नमस्कार, mrs_nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज ना दहा दिवसानंतर देवपूजा होत आहे, कारण ना आम्हाला होतं सुतक. सुतक असल्यामुळे देवपूजा झालेली नाही आहे आणि दहा दिवसांपासून देवपूजा न केल्यामुळे देव पण खूप असे खराब होतात, कारण किचनमध्ये देवारा असल्यामुळे ना मला वाटतं त्यामुळे ते चिकट होत असतील. कारण नाशिकला आहे ना हॉलमध्ये देवारा आहे आपला, तर त्याच्यामुळे तिथे काही एवढे देव म्हणजे खराब नाही होत. तर आता हे देव सगळे मला स्वच्छ असे पितांबरीने घासायचे आहेत. आणि घासायचं म्हणजे कसं, पितांबरीने घासले ना तर पटकन निघतील म्हटलं. हे बघा असे झालेले आहेत. आणि कलश पण दहा दिवसापासूनच भरलेला होता, तोही काढून घेतला. म्हणजे पूर्ण देवारा मला आता स्वच्छ करायचा आहे. सगळा व्यवस्थित असा पुसून घेते. पूर्ण अशी धूळ आलेली आहे, दहा दिवसापासून हात नाही लावला गेलेला आहे. त्यामुळे खैरनार सरांचे म्हणजे आमचे भावकीतले आहेत ते, ते काका वारले तर तर ताईंनी आम्हाला फोन केलेला होता, मोठ्या ताईंनी. म्हटलं मग आपण आपलं आपलं सुतक आहे तर पाळायचं. मला जेवढं शक्य होतं ना तेवढं नेमकं करतच असते जे असलं ते, कारण ही वेळ प्रत्येकावर येत असते, आज त्यांच्यावर उद्या आपल्यावर. आणि भावकी म्हटली की सगळे असे नियम जर पाळले ना, सगळे मग एकमेकांना घट्ट धरून असतात ना. काही मोठं असं वाढवून नाही सांगते, पण खरंच आमच्या गावाचे व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल ना, सगळे अगदी मिळून मिसळून राहतो. त्यामुळे ना काही गोष्टी मी धरतच असते सगळ्या असल्या. आपण नेहमी एकमेकांना भेटत असतो गावाला ना, तर त्यामुळे तो एक जिव्हाळा असतो आणि तो जिव्हाळा असल्यामुळे ना माणसाला त्या गोष्टी करायला ॲटोमॅटिक माणूस भाग पडतं, ते सांगायची पण गरज पडत नाही बऱ्याचदा. तर आता बघा बोलता बोलता देव्हाराही स्वच्छ करून झालेला आहे आणि मध्येच आता खैरनार सर आलेले आहेत, तर दरवाजा उघडायला जाते.
दीदीने मँगो दिले, मँगो.
अरे वा, आज होळीला आमरस का?
मँगो देवगड हापूस.
देवगड हापूस.
या बाबू, हे बघ हे बघ, देवगड हापूस दिले आत्तूने भाऊसाठी. हे बघा कसा आनंद होतो बघा आमच्या गुड्डूला.
<laughs>
आमच्या गुड्डूला आंबे लय आवडतात.
गे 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 दिले होते, आता ते घेण्यासाठी म्हटलं खैरनार सरांसाठी दरवाजा पण उघडावा लागला ना, मग देव घासता घासता गेली.
बघा बघा.
छान असे आंबे देवगड हापूस दिले दीदीने, एक डझनभर आंबे. म्हटलं मस्त छान आमरस पण होईल आणि गुरुबाळाला पण खायला होईल. तर आता तुमच्याशी बोलता बोलता पितांबरीने छान असे घासून घेते एक एक करून देव. भरपूर असे काळपटलेले आहेत आणि थोडंसं असं ब्रशने पण घासणार होती मी, पण म्हटलं नंतर जरा कोलगेट वगैरे लावून उद्या उद्या परवा करू म्हटलं. आज जरा सणाचा पण दिवस आहे, बाकीचं पण आहे स्वयंपाक. देव चांगले स्वच्छ धुवून झालेले आहेत आणि सुतक असल्यामुळे मगाशीच सांगितलं, पण सण आता आम्हाला करता येणार आहे आजचा होळीचा. तर होळीच्या सणाची सुरुवात क-, करण्यापूर्वी म्हटलं हे सर्व आधी देवांचं काम करून घ्यावं म्हटलं. देवांचं सगळं व्यवस्थित झालं ना मग सण करायला उत्साह आहे. तो मांडून झालेले आहेत आणि आज ना खरेदी केलेली आहे आपल्या चॅनलसाठी, म्हणजे ट्रायपॉड घेतलेला आहे नवीन आणि त्याची पूजा करायची आहे.
आपलं नवीन ट्रायपॉड आलेला आहे.
तर देवांची पूजा पण छान झालेली आहे आणि दहा दिवस पूजा नाही केली मी असं तुम्हाला म्हटली होती, तर म्हटलं आता देवपूजा झाल्यावरच आपण ट्रायपॉडची पण पूजा करूया.
माझं ट्रायपॉड ना तुटून गेलेलं होतं, शूटिंगसाठी ट्रायपॉड नव्हतं, मी हातात मोबाईल घेऊन आणि शूटिंग करत होती. ट्रायपॉड आणलेला आहे, ट्रायपॉड ना माझं तुटलं होतं, आता हे नवीन आणलं आहे तर त्याची पूजा केल्याशिवाय नाही सुरुवात करायची म्हटलं. तर आज सुतक फुटलं आणि याची पण पूजा करून घेतली. आणि खैरनार सरांनी फुलं नव्हते आणले तर त्यांना म्हटलं जरा जाऊन फुलं पण घेऊन या, देवांना फुलं काही आता होळीचं पण आपलं पूजेला जाऊ तर फुलं लागतील. आता इथे देवपूजा पण झाली आणि आपल्या ट्रायपॉडची पण पूजा झालेली आहे.
आता हे नवीन ट्रायपॉड आहे, त्याचे व्हिडिओ होतील आणि भरपूर सबस्क्रायबर आपल्या चॅनलवर येऊ द्या. आणि तसंच आपली यूट्यूब फॅमिली खूप मोठी करायची आहे, तर छानशा ट्रायपॉडने आता आपण उद्यापासून सुरुवात करणार आहोत. नाही नाही आज संध्याकाळीच होळीचा ब्लॉग ह्याच ट्रायपॉडवर मी शूट करणार आहे. तर सकाळचा ब्लॉग तुम्ही बघितला, तर माझा हा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
आमरस तसा संध्याकाळीच करायचा आहे, पण ना देवाला सीझनचा पहिला आंबा ठेवूया म्हटलं आणि मग नंतरच स्वयंपाक करू, म्हणजे रस करू.
होळीला जायची पूजेची तयारी झालेली आहे आणि आता ना देवाला नैवेद्य पण दिला गेलेला आहे. आता
या होळीच्या सणाला पुरणपोळ्या नाही केलेल्या, रस पुरी आणि भाजीच केलेली आहे. आणि का केलं आहे तसं पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे.
दीदीच्या सोसायटीमध्ये ना होळीची पूजा होते, मग तिथे आता आम्ही दोघी चाललो आहेत, मी नैनिशा आणि सर्व. आता पूजेचं म्हणजे नैवेद्याचं ताट पण तयार झालेलं आहे. आणि गुरुबाळासाठी नैनिशाने बघा उद्याची तयारी करून ठेवली धुलिवंदनची, कलर. तर आता आधी नैवेद्य देऊन येऊ.
सोसायटी अगदी समोरच असल्यामुळे जास्त काही वेळ लागत नाही जायला. आमच्यासाठी थांबली होती. ॲक्च्युली होळी झाली होती पेटवून त्यांची तिकडे, म्हणजे त्यांच्या सोसायटीची.
त्याला धरू मी? येईल माझ्याकडे येईल का?
येत नाही ना, तेच तर चाललंय.
चल रे बाबू, आलं ना. चल अगं बाई, आता काय करा. चल ग बाई, चल ग, चल ग, चल ग.
नाही येत ना. त्यांची सोसायटी खूप उत्साही आहे बघा, अगदी सगळे उत्साह ते मस्त साजरे करतात, सगळे सण साजरे करतात सोसायटी मिळून. निखिल आणि निशाने ना होळीची पूजा करून घेतली. मग कसं नंतर म्हटलं बाळ कसं राहत नाही ना, पटकन करून घ्या म्हटलं बाळांनो. ह्या होळीच्या अग्नीमध्ये सगळ्यांचे दुःख जळून राख होऊ दे आणि सगळ्यांना आनंदी राहू दे, सगळ्यांना सुख समृद्धी भरभराटी येऊ दे, आरोग्य लाभू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मी गुरुबाळाला नंतर धरल्यामुळे काय झालं आणि मोबाईलही माझ्याकडे असल्यामुळे ना मी शूटिंग पण करत होती, तर नंतर मग मी शेवटी सगळ्यांच्या पूजा केली होळीची. पूजा करता करता सांगते की ह्यावर्षी आम्ही ना पुरणपोळ्या नाही केल्या, कारण ना साखर चौदसचा थाट जर केला गेला, कारण आमचे ते खरनासरांचे काका वारले आहेत आणि जर का ठरवलं सगळ्यांनी करायचं आहे तर मग तेव्हाही पुरणपोळ्या होतील म्हटलं. तसंच तीन दिवसांनी करायच्या आहेत ना, चतुर्थी आली की लगेच थाट भरायचा आहे. आणि माझा व्हिडिओ पण आहे आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड, तर तुम्ही नक्की बघा. जर नाही झाला यावर्षीचा थाट तर
सगळ्यांना सगळ्यांना सांगा. <laughs> तू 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 राहिला की.
Happy Holi,
Arya,
happy Holi, happy Holi, happy Holi.
<laughs> आले अक्का, आली आली आली. हो.
तर आता होळीची पूजा वगैरे झालेली आहे आणि इथे देवाचा नैवेद्य पण देऊन झालेला आहे आपला. स्वयंपाक वगैरे काही दाखवलं नाही, तुम्हाला माहिती आहे मी नेहमीच म्हणते गुरुवाळाप्रमाणे आमचं रुटीन असतं. तर पूजेला जातानाचा व्हिडिओ मी आपल्याला शेअर केला आहे. आणि पूजा ना माझी दीदी ना इथे म्हणजे माझी मोठी मुलगी तिच्या बिल्डिंगमध्येच असते, तर होळीचं तर तिथे आम्ही जाऊन आलो आणि आता छान असं जेवण वगैरे करतो. तर आजचा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
तर जर गावाला आमच्या थाट भरला जाईल तर मी इथे पण नक्की भरेन आणि तोही व्हिडिओ नक्की शेअर करेल.
तर चला भेटूया पुन्हा आपण छानशा अशा ब्लॉग व्हिडिओमध्ये आणि असेच कायम सपोर्ट राहू द्या. Bye, good night.